नमस्कार, मी Dr. Shraddha Khuspe, dietitian, VishwaRaj Hospital. आज आपण महत्त्वाचं बघणार आहोत काय, तर आम्लपित्त कसं टाळावं किंवा आम्लपित्त होत असेल तर तुमचा आहार कसा असावा. सो आम्लपित्त हे फक्त काही औषधं घेऊनच टाळता येतं असं नाही आहे, तर त्यासाठी तुमचा आहार विहार म्हणजेच तुमची लाईफस्टाईल व्यवस्थित ठेवली तर ते टाळता येतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणते पदार्थ टाळावेत, तर त्यासाठी आम्लरहित फळे ही टाळली पाहिजेत. म्हणजे लिंबूवर्गीय फळे, संत्री, मोसंबी, ज्याच्यामध्ये आम्ल जास्त आहे अशी फळं नाही घ्यायची. तर कोणती घ्यावीत, तर केळ, मेलन्स किंवा सफरचंद, डाळिंब ह्या सगळी फळं तुम्ही घेतली तर चालतात. शक्यतो फळांचं सेवन हे दिवसातून 2 ते 3 वेळा करावं. जेव्हा इन बिटवीन म्हणजे 2 मील्सच्या मधला खूप वेळाचा अंतर असतो तेव्हा ते करावं. दुसरा पदार्थ म्हणजे ॲसिडिटी रेग्युलेट करणं म्हणजे वाढवणारे पदार्थ म्हणजे मसालेदार, ज्याच्यामध्ये गरम मसाला आहे, जास्त तिखट आहे किंवा तेलकट तळलेले पदार्थ शक्यतो जे बाहेरचे असतात ते मुख्यत्वे करून टाळावे. जसं समोसा, वडापाव ह्याचं प्रमाण तुमचं जेवणामध्ये जास्त होत असेल किंवा जेवणाव्यतिरिक्त फक्त तेच पदार्थ घेत असाल तर ते बंद करणं गरजेचं आहे. त्याऐवजी तुम्ही रोजच्या जेवणामध्ये तुपाचा समावेश केलात किंवा फायबरयुक्त बीट, गाजर ह्यांचा समावेश केलात तर ते योग्य राहील. तिसरी गोष्ट म्हणजे जेवणाच्या वेळा व्यवस्थित पाळणे फार गरजेचं आहे. तुम्ही सकाळची वेळ अगदी अगदी एकदम सकाळी करत असाल आणि मध्ये खूप अंतर ठेवून डायरेक्ट रात्रीचं जेवण करत असाल तर यामुळे ॲसिडिटी इन्क्रीज होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. म्हणून जेवणाच्या वेळेत थोडं रेग्युलेशन ठेवावं आणि एका वेळेस खूप खाण्यापेक्षा डिवायडेड 4 वेळा खावं. फॉर एक्झाम्पल, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा थोडासा छोटासा स्नॅक्स जो फळांनी युक्त असावा आणि रात्रीचं जेवण. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवण झाल्यावरती लगेच आडवं पडू नये किंवा जेवण आणि झोप रात्रीची यामध्ये 2 तासाचं अंतर ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी सगळ्यात सोपा उपाय म्हणजे जेवण झाल्यावर शतपावली करणे किंवा थोडे तरी अंतर चालायला जाणे. हा सगळ्यात उपयुक्त उपाय आहे की ज्याच्यामुळं तुमचे Acid Reflux म्हणजे जे काही खाल्लेलं आहे ते अन्न परत तोंडात येण्याचं प्रमाण आहे ते कमी होतं आणि जळजळ वगैरे कमी होते. आम्लपित्तासंबंधी आहार बरोबर पाळत असतानाच काही जीवनशैलीमधल्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही सुधारल्या पाहिजेत. त्या म्हणजे काय, तर सगळ्यात पहिल्यांदा की तुम्ही जेवण करताना अगदी हळूहळू जेवण करा. म्हणजे असं नाही की 1 तासभर जेवण करायचं, पण ते 20 मिनिटामध्ये थोडं शांतपणे जेवण केलेलं कधीही चांगलं. जेवण घेत असताना कोणताही मीडिया समोर नसावा, म्हणजे TV, mobile किंवा अगदी पेपर वाचणे ह्या सुद्धा गोष्टी टाळाव्यात. शांतपणे शांत चित्ताने मांडी घालून बसून जेवणं फार गरजेचं आहे. आणि अति खाणे टाळा, म्हणजे ज्याला बिंज इटिंग म्हणतो आपण, की एकाच वेळेस खूप पदार्थ ताटभर खाल्लेत असं नको.
तर ह्या गोष्टी पाळल्याबरोबरच आणखीन दुसरा एक सोपा उपाय आहे की जो म्हणजे जेवण झाल्यावर वज्रासनात बसणे, ज्याच्यामुळे पचनशक्ती सुधारण्यामध्ये खूप मदत होते. आणि आहे की पाण्याचं प्रमाण, तुम्ही जेवणाबरोबर किंवा जेवणानंतर कसंही पाणी प्या, पण दिवसभरामध्ये 3 लिटर ते 3.5 लिटर पाणी थोड्या थोड्या अंतराने गेलं पाहिजे. ते फार गरजेचं आहे तुमचं हायड्रेशन मेंटेन ठेवण्यासाठी आणि आम्लपित्त कमी करण्यासाठी.